केंद्रातील नरेंद्र मोदी सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे महागाई गगनाला भिडली आहे. अर्थव्यवस्था रसातळाला गेली असून बेरोजगारीही मोठ्या प्रमाणात वाढली आहे. शेतकरी, कामगार, छोटे व्यापारी, दुकानदार यांना भांडवलदारांचे गुलाम करून मोदी सरकारने जगणे कठीण केले आहे. मोदी सरकारच्या चुकीच्या धोरणामुळेच देश पंचवीस वर्षे मागे गेला असतानाही जनतेच्या हिताचे निर्णय घेतले जात नाही, उलट जनतेला वाऱ्यावर सोडले आहे. याविरोधात जनतेमध्ये जाऊन जनजागृती करण्यासाठी काँग्रेसने जनजागरण अभियान हाती घेतले असून आठवडाभर विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून मोदी सरकारला जागे करण्यासाठी काँग्रेस जनतेच्या दरबारात जात आहे, अशी माहिती महाराष्ट्राचे प्रभारी एच के पाटील यांनी दिली. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या राज्यव्यापी जनजागरण अभियानाला सुरुवात झाली असून वर्धा येथील महात्मा गांधी यांच्या पुतळ्यापासून सेवाग्राम आश्रम मार्गे करंजी भोगे गावापर्यंत पदयात्रा काढण्यात आली. या अभियानात अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस के सी वेणुगोपाल, प्रभारी एच के पाटील, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, मंत्री सुनील केदार, माजी मंत्री व आमदार रणजित कांबळे, प्रदेश काँग्रेसचे कार्याध्यक्ष शिवाजीराव मेघे, प्रदेश प्रवक्ते अतुल लोंढे, माजी आमदार वीरेंद्र जगताप, प्रदेश उपाध्यक्ष चारुलता टोकस, जिल्हाध्यक्ष मनोज चांदूरकर, रोजगार विभागाचे अश्विन शहा यांनी सहभाग घेतला. करंजी भोगे, जिल्हा वर्धा येथे त्यांनी नागरिकांशी संवाद साधला व तिथेच मुक्काम केला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे शिरीष गोडे यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला.
केंद्रातलं मोदीचं जे सरकार आहे हे झोपी गेलेल्याचं सोंग करते आहे. देश विकण्याचं काम त्यांनी चालू केलं, संविधानिक व्यवस्था मोड मोडकळीस काढल्यात आणि अशा या परिस्थितीमध्ये आजपासून तर येत्या एकोणतीस तारखेपर्यंत महाराष्ट्रातल्या सगळ्या गावागावामध्ये मोदी सरकारचं काळामध्ये झालेलं सगळं देशाबद्दलची जी काही वाईट प्रवृत्ती ठेवून देश विकण्याचं काम त्यांनी केलं, या सगळी माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम या अभियानाच्या माध्यमातून होणार आहे. आणि आम्हाला विश्वास आहे की लोकशाहीमध्ये जनता ही मोठी असते, पण आज मोदी सरकार आणि भाजप हे जनतेपेक्षा संविधानिक व्यवस्था मोडून सत्ता काबीज करून देश विकण्यामध्ये त्यांचा आनंद आहे आणि या सगळ्या गोष्टीचं माहिती जनतेपर्यंत पोहोचवणं हाच या अभियानाच्या मागचा उद्देश आमचा आहे.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.